आईला वाड्याला तर एवढं पाणी आलंय आणि ते पाण्यात कोण काय करायला? आईला अवघड आहे गड्या, जातोय वाहून, बघतोच कोण आहे ते. आईला तिथं आप आहे की अय आपा काय करायला पाण्यात?
कोपलाय रास्तारी बदा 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 पाऊस पडतोय. दोन एकर सोयाबीन काढलं होतं, ती समद नदीच्या कडाला नदीत वाहून आलंय.
हा
ते आता अडवून बाजूला काढावं म्हणतोय.
हा
जा तुझं तुझं काम बघ.
आईला येल फीड लागलं का काय आपला? रात्री मोठा पूर आला आणि त्या पुरात राहिला असं का तुमचं सोयाबीन?
मग अरे मग काय म्हणतो तरी का म्हणलं जरा.
भले रात्री एवढा मोठा पूर आला, पुरात तुमचं सोयाबीन राहिला असेल का?
अयो मग अयो मग र हा
गेलं तेरला वाहून. आणि तुम्हाला माहिती आहे का हवामान खात्यानं आज इशारा दिलाय, आज बी मुसळधार पाऊस पडणार.
काय सरदार अयो मग समजाच बटर राहिलेलं सुद्धा वाहून जाईल के.
हा
हो
मुसळधार पावसात तुम्ही जर इथं थांबला आणि वरून जर मोठा लोंढा आला, नाव का जायचा वाहून तेरला.
हा
चला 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 चला.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हा येण्यासारखंच करता माणूस. बापा अराजकता माजली की जनता राजाला सध्या खुर्ची खाली करायला होती. कशी आहे नेपाळची परिस्थिती?
बराबर आहे. लाकड्याला लागलेला किडा आहे ना अख्खं लाकूड खाऊन टाकतो आणि खुर्चीला लागलेला किडा अख्खा देश खाऊन टाकतो. हे आलं का नाही लक्षात?
होय राव, खरंय की.
का लक्षात?
आलं आलं लोकांच्या लक्षात यावं लागतं होय.
हम्म.